2 दिवस अधिवेशन वाढवावं अंबादास दानवे. 2 दिवस अधिवेशन वाढवावं. अजित पवारांनी आपली इच्छा लपवली नाही. तीन पक्षाची तीन तोंडं आहेत. संघाची भूमिका आणि पक्षाची भूमिका वेगळी आहे. 26,000 कोटींच्या मीटरबाबत मी विषय मांडलेला आहे, त्यावर अद्याप उत्तर नाही. भाजपने रथयात्रा काढण्यापेक्षा विकास यात्रा काढावी. त्यात त्यांनी विकास काय काय केला ते सांगावं. आम्हीही चर्चेला तयार आहोत. आम्ही होऊ दे चर्चा हे कार्यक्रम हाती घेतलेले असल्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक होत आहे. मागणी होते तुमच्याकडनं की अधिवेशनचा कालावधी वाढवावा.
हो, आमचं म्हणणं किमान 2 दिवस आणखी वाढवावं, शुक्रवारपर्यंत तरी अधिवेशन होऊ द्यावं, अशा प्रकारची आमची मागणी राहील. पाहू संध्याकाळी बैठकीत काय होतं.
अमोल मिटकरी यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. 2024चा संकल्प असा असेल, मुख्यमंत्री हे फक्त ajitpawar असतील.
मला असं वाटतं अजितदादांनी काही इच्छा लपवून ठेवलेली नाही आहे आणि त्यामुळे आताच्या घडीला कोणीही काही होऊ शकतं अशा प्रकारची स्थिती आहे.
महायुतीमध्ये मतभेद आहे असं वाटतंय का तुम्हाला आता?
मतभेद तर नक्कीच आहे ना, तीन तोंडाला तीन जण आहेच आहेत ना, वेगवेगळ्या विषयांत ताबडतोब लक्षात येतं, सभागृहात लक्षात येतं, सभागृहाच्या बाहेर लक्षात येतं की तीन बाजूला तीन तोंड आहेतच आहे.
पूर्ण होऊ द्या. सर, संघाचा आज बौद्धिक झालं, त्याच्यामध्ये भाजप आणि शिंदे भागमध्ये उपस्थिती लावतात, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील. यावेळी मात्र मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar दोघेही, या दोघांनीही त्या ठिकाणी जाणं टाळलेलं आहे. कशामुळे एकंदरीत मतभेदामुळे?
मला असं वाटतं उगाच जाणं म्हणजे काय फार करणं अशातला काही भाग नाही, त्याला संस्कार असावे लागतात. उगाच नुसतं शरीराने जाणं, मन तिथं नसणं, याला त्या जाण्याला काही अर्थ नाही. मला नाही वाटत मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब हे काही RSSच्या विचारसरणीचे आहेत किंवा त्या विचारसरणीला मानतील, आणि मानत नसेल ना तिथं उगाच शरीराने जाणं हे मला नाही वाटत RSSला अपेक्षित आहे की यांनी आलं पाहिजे. काही गरज नाही तसं जाण्याची यांनी, आणि त्यांनाही वाटत नसेल की हे यावं म्हणून. स्पष्ट.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.